नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कुठेही असाल तर येत्या वीस तारखेला जिल्ह्यात या. मीनल करणवाल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, नांदेड. विद्यार्थ्यांनो, वीस नोव्हेंबरला कुठेही असाल तर जिल्ह्यात पोहोचा. या निवडणुकीत युवकांचे मतदान शंभर टक्के व्हावे असा संकल्प केला आहे. त्यामुळे आपले मत वाया गेल्याचा पश्चाताप नको. सुट्टी काढून जिल्ह्यातील आपल्या मतदान केंद्रावर पोहोचा, मताचा अधिकार बजवा, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करणवाल यांनी केले आहे. त्यांनी आपल्या मताचा अधिकार बजावण्यासाठी उत्तराखंडमधील आपले मतदान महाराष्ट्रात वर्ग केले आहे. त्यादेखील युवकांसोबत आता महाराष्ट्रात नांदेडमध्ये मतदान करणार आहेत. त्यामुळे मुंबई, पुणे व अन्य मोठ्या शहरांमध्ये असणाऱ्या विद्यार्थी, नोकरदार, कामगार, व्यावसायिक, नवविवाहित या सर्वांनी एखाद्या सणाप्रमाणे या राष्ट्रीय सणात सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, लोकसभा पोटनिवड दोन हजार चोवीस, मतदान अवश्य करा, फरक पडतो आपला. मराठवाडा digital news.
सर्वांना नमस्कार. मी मीनल करणवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. मला स्वीप याने की मतदार जनजागृतीचं इथे जबाबदारी दिलेली आहे. तर मागच्या वेळेस म्हणजे लोकसभाच्या निवडणुकी मी उत्तराखंड, जे माझं मूळ राज्य आहे, तिथे वोट द्यायला जाऊ शकली नाही. पण यावेळेस मी माझा वोट इथे शिफ्ट केली आणि तुमच्यासोबत मी माझा मत नांदेड जिल्ह्यात देणार आहेत. माझं आवाहन आहे माझ्या सगळे नांदेडकरांना, जे विशेषतः नांदेड जिल्ह्यात राहत नाही, बाहेरगावी राहतात आणि इथे मतांसाठी फक्त येण्यासाठी खूप टाळटाळ करतात. माझं आवाहन आहे त्यांना की तुम्ही एका दिवशी सुट्टी घेऊन इथे आलंच पाहिजे आणि तुमचं मत दिलंच पाहिजे, कारण की मत तुमचा खूप मोठा अधिकार आहे. मला ठिकाणी ठिकाणी युवक विचारतात की मॅडम, मत का द्यायचं, माझ्या एक मताने काय होणार? असे अनेक प्रश्न मी जेव्हा ऐकते तेव्हा प्रत्येक मुलांना, मुलींना हेच सांगते की जे तुमची अपेक्षा असते, जे फक्त ट्विटरवर किंवा फेसबुकवर बाहेर येते की आम्हाला शासनाकडून हे हवं आहे, ते हवं आहे, आम्हाला हे व्यवस्था बदलायची, ती व्यवस्था बदलायची, पण मूळतः त्याला बदलायचं पहिला आणि सर्वात मोठा मार्ग आहे तुमचं मत, ही निवडणुकी. तर येत्या वीस नोव्हेंबरला आहे लोकसभा पोटनिवडणूक फक्त नांदेडला आणि महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक. तर तुमचं इथं येणे किंवा तुम्ही जर जर इथे राहत असाल तर तुमच्या बाजूच्या अ, जवळच्या पोलिंग बूथला जाणे हे तुमचं खूप खूप मोठी जबाबदारी आहे. तर माझं आवाहन आहे परत नांदेड जिल्ह्याचे साडेसहा लाख युवक मतदारांना की साडेसहा लाख पैकी साडेसहा लाख मत यावेळेस या निवडणुकीला पडले पाहिजे. धन्यवाद.